तर आज आम्ही बनवली मसाला गोबी, म्हणजे फ्लावर बनवली. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen and vlogमध्ये. देवाला नैवेद्य तर आम्ही पहिले करतो. तर छान असा फ्लावर आला आहे मस्तपैकी मोठा, पण जेवढा मोठा आहे त्यामध्ये बघून घ्यायचं <laughs> आळ्या वगैरे तेवढ्या मोठ्या आहे का काही आहे का, तर झटकून घ्यायचा, व्यवस्थित ठोकून घ्यायचा, म्हणजे सगळं निघून जातं. तर इथे मी जाड जाड कापून घेतला आहे, त्यामध्ये एक गाजर आणि वटाणे टाकून घेतले, कारण हिवाळ्याच्या दिवसांमध्ये खूप मिळतात गाजरं, वटाणे वगैरे, फ्लावर. तर त्याच भाज्या चालतात जास्त, मसाले भात, पुलाव वगैरे. <laughs> आणि गाजरं टाकली की टेस्टी पण लागते भाजी. थोडंसं टाकायचं नावाला, जास्त नाही पण, नाही तर मग गोड लागते. आता हे गावठी गाजर होतं म्हणून मी मधलं सगळं काढून घेतलेलं आहे आणि बाजूने टाकलं आहे. तरी ते कोथिंबीर ठेवलेली होती आम्ही कोबीच्या पानामध्ये, तर जशीची तशी होती जेव्हा <laughs> ठेवली रात्रीपासून. आता फ्लावर वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर नंतर मग हळद मिठामध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी घेतलं आहे तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद आणि मीठ. त्यामध्ये फ्लावर शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित, फ्लावर, गाजर आणि वटाणे. तर आपल्याला इथे जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण इथे टाकून घेऊ शकतो शिजवायला. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि छान अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी आहे. वाट आपल्याला पाहिजे तर आपण गरम पाणी वापरू शकतो किंवा थंड पाणी वापरलं तरी चालतं. तरी ते झाकण ठेवून इथे शिजवून घेतली भाजी. आता मसाल्याची तयारी करायची आहे, कारण भाजी अगदी 5 मिनिटामध्ये फ्लावर ताजा असला आणि व्यवस्थित असला तर लगेच शिजतो पण. तर इथे एक वाफ आली होती, थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आणि परत शिजायला ठेवून दिली होती भाजी थोडा वेळ. यासाठी खडे मसाले घेतलेले, इथे मिरे, लवंग, एक वेलची घेतली आहे, दालचिनी आणि तेजपान घेतलेलं आहे. यामध्ये आपण इतरही दुसरे मसाले वापरू शकतो आपल्या आवडीनुसार. तर आम्ही थोडे कमीच घातलेले मी मसाले. आणि ग्रेव्हीसाठी इथे कांदे, टोमॅटो, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपण जास्त टोमॅटो आणि कांदे घातलं तर खोबरं आपण नाही घातलं तरी चालतं, पण आपण खानदेशी भाज्यांमध्ये खोबरं वापरतो सुक्कं. जसं कोकणी लोकं ओलं खोबरं वापरतात तसं आपण सुकं खोबरं मसाल्याच्या भाज्यांमध्ये कंटिन्यू वापरतो. तरी ते 2-3 हिरव्या मिरच्या आपण भाजून घेतल्या होत्या, फिक्क्या आल्या होत्या, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी टोमॅटो पण भाजून घेतलेले जाळीवरच. तर असं म्हणाल की गॅसवर का, तर मग आता इथे चूल कुठून आणणार आहे आपण, तर आम्ही गॅसवरच भाजून घेतो किंवा तव्यावर भाजून घेतो, मग डायरेक्ट गॅसवर न भाजण्यापेक्षा. तर इथे टोमॅटो भाजून घेतले, म्हणजे असं भाजलं की रंगही चांगला येतो भाजीचा, थोडासा डार्क कलर येतो भाजीचा आणि चांगलीही वाटते. तर इथे सुक्या मसाल्यांमध्ये घेतलेले तिखट, अद्रकचे तुकडे घातले, त्यामध्ये लसूण, कोथिंबीर घातली आहे आणि याची पण पेस्ट करून घ्यायची बारीक पाणी घालून.
आता मसाला झाला आहे. इथे खोबरं वाटून घेतलं होतं पहिले, कारण खोबरं जाड होतं त्यामुळे मग खोबरं वाटून घेतलं होतं पहिले. त्यानंतर त्यामध्ये मसाले आणि कांदे मिरची वगैरे सगळं घालून बारीक पेस्ट करून घेतली. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्या खानदेशी भाज्या बनतात आणि चवीलाही खूप छान लागतात भाज्या. तरी ते फ्लावर आता माझी शिजली होती. <laughs> जरा मोठे मोठेच तुकडे केलेले होते आज, कारण ताजा फ्लावर होता आणि छान होता, मोठाचा मोठा भेटला होता. तरी ते काढून घेतलं आहे आता आणि आता फोडणी देऊन घेणार आहे. तोपर्यंत एकदा दोनदा आमचा ब्रेक झाला होता मध्ये चहा पाण्याचा, सकाळची वेळ होती म्हणून. एका बाजूला भात लावायचा आहे, तर तांदूळ धुवून घेतले होते आणि भातामध्ये गरम पाणी टाकलं, तेल आणि मीठ टाकून घ्यायचं भातामध्ये. इथे भाजीला फोडणी चालू आहे एका बाजूला, मीठ मी आधीच टाकलेलं होतं. तर मसाले परतून घ्यायचे, त्यासाठी सगळ्यात पहिले तेजपान घालून घेतलं होतं फोडणीमध्ये, कारण मोहरी आणि जिरं घालून घेतलं होतं शिजवताना. तर आता इथे तिखटाचा मसाला घालून घ्यायचा आहे. थोडासा तेलात झाला की यामध्ये कांदा खोबऱ्याचा मसाला, काही टोमॅटो पाहिजे तर आपण घालू शकतो यामध्ये. तर इथे टोमॅटोची ग्रेव्ही बनवली म्हणून आज काही जास्त इथे टोमॅटो वापरलेले नाही आहे, ग्रेव्हीमध्येच घातले होते. तर छान अशी भाजी होते. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तेल सुटेपर्यंत मसाला झाला की भाजीला चवही छान लागते. मसाल्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, कारण शिजताना भाजीमध्ये मीठ घातलेलं होतं. थोडीशी चवीला साखर घालायची, म्हणजे रंग चांगला येतो भाजीचा साखर घातली की, आणि टेस्टही चांगली लागते. तर इथे थोडंसं मसाल्याच्या भांड्यातलं पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनटं मसाला होऊ दिलेला आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने आम्ही जे बनवतो घरात, जो स्वयंपाक असतो आमचा तोच मी शेअर करते <laughs> सगळ्यांसोबत. आणि सोप्या पद्धतीच्या आपल्या gharguti पद्धतीच्या भाज्या असतात, खूप काही टाकलेलं नसतं, जे आपल्या घरामध्ये असतं तेच वापरायचं आणि छान असं स्वयंपाक बनवला जातो. तर इथे फ्लावर, शिजलेला फ्लावर वगैरे घालून घेतला आहे, फ्लावर, वाटाणे, गाजर. आता भाजीला उकळी येऊ दिली होती छान 10 मिनटं मीडियम गॅसवर, आणि मग तयार आहे मसाल्याची भाजी, मसाला गोबी. तर इथे मसाला गोबी म्हटलं तर ग्रेव्हीची भाजी वाटते, पण इथे आपण जी रेग्युलर भाजी बनवतो ती घरची भाजी ही अशाच पद्धतीने बनवली जाते, थोडीशी पातळसर आणि दाटसर, एकदम काही ग्रेव्ही बनवल्या जात नाही. ग्रेव्ही बनवली तर ती कधीतरी बनवली जाते. एका बाजूला इथे मी पोळ्यांचा काला बनवला होता, कारण आमच्या पोळ्या खूप उरलेल्या होत्या रात्रीच्या म्हणून. तर तोही छान लागतो खायला किंवा नाश्त्याला वगैरे आपण बनवू शकतो.
तर इथे छान भाजी झालेली आहे, कड आलेली भाजीला आणि छान अशी उकळली होती. परत कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीरचे दिवस असले म्हणजे हिवाळा असला की भाज्या मुबलक प्रमाणात भेटतात सगळ्या, कोथिंबीर वगैरे. तर जेवढी पाहिजे तेवढी वापरून घ्यायची. <laughs> अशा तर आता सगळ्या सीझनमध्ये भेटतात. तर इथे देवाला नैवेद्य केलेला आहे फ्लावरची भाजी, दूध देतो आम्ही सकाळी देवाला, भात, कैरी दिली तोंडी लावायला, चपाती. तर इथे भाजी फ्लावरची रेडी आहे. कशी वाटली भाजी नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकत राहू चॅनलवर. तर इथे भात भाजी, भाजी चपाती किंवा आपण बाजरीच्या भाकरीसोबतही खूप छान लागते ही मसाल्याची भाजी खायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.